नमस्कार काल आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये चाललाय त्या पावसामुळे त्या ठिकाणी सर्व जनजीवन विस्कळीत झालंय तरी आज आपल्याला सिजन दिलं पुन्हा एकदा पूर येण्याची शक्यता आहे पूर येतोय आणि पाणी दंडात्मासाठी त्या ठिकाणी विसर्ग सुरू झालाय कसा पुरी तर सत्याहत्तर हजाराचा सीनाथ कोळेगाव मधून चाळीस हजार आणि जे आणि मलिक जॉईन होणार आहे मोगावती नदीमधून पंचेचाळीस हजार जवळपास दोन लाख क्युसेकचा त्या ठिकाणी विसर्ग सुरू झाल्यामुळं आपल्याला मागच्या वेळी पाणी कमी होतं पन्नास पा साठ हजार क्युसेक आता दोन लाख क्युसेक येणार असल्यामुळं सगळ्याच्या घरामध्ये लिमगाव असेल दारफळ असेल आज उंदरगाव असेल केवळ असेल राहुल नगर असेल वाकव असेल अनेक गावामध्ये त्या ठिकाणी वा गावा घरामध्ये पाणी शिरणार आहे आणि माझं आपल्याला सर्वांना नम्र आव्हान आहे की आपण आता त्या ठिकाणाहून सगळे माझे सहकारी पोलीस बाबी साहेब पुराण मॅडम जिल्हाधिकारी साहेब सर्व यंत्रणा आपल्याला मदतीला आहे आपण घरातून त्या ठिकाणी बाहेर जावं आपल्या घरातून घ्याव्या पाणी सपाट्यानं वाढत आहे तात्काळ त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी हे पाण्याच्या संदर्भामध्ये वाढ होत असल्यामुळं अनावश्यक त्या ठिकाणी बाहेर पडू नये पुराचं प्रमाण मोठं असल्यामुळं तरुण मुलांना माझं आव्हान आहे की तुम्ही पुरामध्ये कुठल्याही धाडसकाराला उठू नका होऊ नका आणि पाण्याचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देते शेतकऱ्यांना देखील या निमित्ताना आव्हान आहे आपल्या जनावरांची काळजी घ्या जनावर आपली सुरक्षित ठिकाणी हवा आपल्याला धान्यवाद आता जनावरांची जी जीवितांनी होणार नाही आणि आज आपले पंचनामे करत असताना आज, आज आपले पंचनामे चालू होते परंतु पुन्हा एकदा पूर आल्यामुळं आज सगळी यंत्रणा पंचनाम्याऐवजी या लोकांना मदतीला आहे त्यामुळं पुराचं पाणी कमी झाल्यानंतर पुन्हा पंचनामे चालू होते पंचनाम्याचा आग्रह आता दरम्यानच आज आपण सगळे मिळून आपल्या ज्या अडचणीत त्या लोक आहेत त्यांना मदत करण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं आपल्या सर्व गावगावचे तरुण सरांनी यामध्ये भाग घ्यावा आम्ही देखील यामध्ये आपल्या सगळ्या सोबत आहोत आता आपल्याला तुम्हाला काही पसंत असेल अडचण असेल पण त्या ठिकाणी माझ्याशी संपर्क करा तहसीलदार साहेब आहे जवाण आपण त्या ठिकाणी भाग घेतो सगळे जण आपल्या सेवेत आहे मी दाखवून आता आपल्याला माझ्यापासून सुरक्षित अच्छा आणि आपल्याला काही आवश्यक असल्यास मला संपर्क करा आम्ही आपल्या सेवेत आहोत मला त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि कुठलाही पाहिजे कुठली तरुणाची करू नये ही सर्वांना नम्र विनंती आपण सगळ्यांनी सुरक्षित राहावं हा एवढं आव्हान